नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
कर्तव्यदक्ष दमदार आमदार बुलंद तोफ हिरामण खोसकर यांचा भरघोस मतांनी विजय. इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा महायुतीचे उमेदवार हिरामण भिका खोसकर यांचा दणदणीत विजय झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. विजय आमचाच म्हणून ढोलताशांच्या आवाजाने महिला, पुरुष, तरुण वर्ग हजारोंच्या संख्येने गुलालाची उधळण करीत होते. नाचून आपला आनंद साजरा करून घोषणा देण्यात आल्या. एकच साहेब खोसकर साहेब यांच्या कामाची पावती त्यांना मिळाली, तरी पुढील काळात त्यांच्या हातून गोरगरीब जनतेची सेवा घडो हीच अपेक्षा व्यक्त करण्यात आली. त्यांना इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आभाळभर शुभेच्छा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.